नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, waghdara YouTube वाहिनीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत M P S C police भरती, P S I, S T I व तलाठी भरती परीक्षेमध्ये विचारला जाणारा हमखास व महत्त्वाचा टॉपिक म्हणजे महाराष्ट्रातील अभयारण्य. महाराष्ट्रातील अभयारण्यावरती भरपूर प्रश्न विचारले जातात, जसे की एखादं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा महाराष्ट्रातील जे अभयारण्य आहेत त्यांचं एकूण क्षेत्रफळ किती आहे. चला तर मग बघूया महाराष्ट्रातील सर्व अभयारण्य. त्या अगोदर जर कोणी आपल्या व्हिडिओला लाईक किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. यानंतर आपण लगेच सुरुवात करूया महाराष्ट्रातील अभयारण्य. तर महाराष्ट्रातील अभयारण्यामध्ये आपण पाहू शकता अंबाबरवा अभयारण्य की जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये असून त्याचं क्षेत्रफळ एकशे सत्तावीस चौरस किलोमीटर इतकं आहे. याशिवाय अंधारी अभयारण्य हे चंद्रपूर जिल्ह्यामधील असून त्याचं क्षेत्रफळ पाचशे नऊ चौरस किलोमीटर इतकं आहे. अनेर डॅम अभयारण्य हे धुळे जिल्ह्यामध्ये असून त्याचं क्षेत्रफळ ब्याऐंशी चौरस किलोमीटर इतकं आहे. भामरागड अभयारण्य हे गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ हे एकशे चार चौरस किलोमीटर इतकं आहे. भीमाशंकर अभयारण्य हे पुणे जिल्ह्यातील असून त्याचं क्षेत्रफळ हे एकशे तीस पॉईंट सात चौरस किलोमीटर इतकं आहे. भोर बोर अभयारण्य हे वर्धा नागपूर जिल्ह्यामध्ये येत असून याचं क्षेत्रफळ एकसष्ट चौरस किलोमीटर इतकं आहे. पुढची जी अभयारण्य आहे ती चपराळा अभयारण्य हे गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ एकशे चौतीस पॉईंट सात चौरस किलोमीटर इतकं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य याचं क्षेत्रफळ दोन पॉईंट एक चौरस किलोमीटर इतकं आहे. एक छोटं अभयारण्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही अभयारण्य, जिल्हा व क्षेत्रफळ पाहत आहात. आपल्या लक्षामध्ये या गोष्टी राहण्याकरता तुम्ही स्क्रीनचा स्क्रीनशॉट घेऊन पुन्हा अभ्यास करू शकता किंवा हा व्हिडिओ वारंवार तुम्हाला पाहावा लागेल. यानंतर पुढचं अभयारण्य आहे माळढोक अभयारण्य. जिल्हा आहे सोलापूर, अहमदनगर जिल्ह्यामधील क्षेत्रफळ त्याचं जे आहे ते आहे एक हजार दोनशे एकोणतीस पॉईंट दोन चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे गौताळा औत्रम घाट अभयारण्य हे औरंगाबाद जळगाव जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ दोनशे साठ चौरस किलोमीटर इतकं आहे. पुढचं अभयारण्य जे आहे ते आहे युगामल राष्ट्रीय उद्यान अभयारण्य, तो अमरावती जिल्ह्यातील असून त्याचं क्षेत्रफळ तीनशे एकसष्ट चौरस किलोमीटर इतकं आहे.
पुढचं जे अभयारण्य आहे ते आहे जायकवाडी पक्षी अभयारण्य. हे औरंगाबाद जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ तीनशे एक्केचाळीस चौरस किलोमीटर इतकं आहे. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य हे अहमदनगर जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ तीनशे एकसष्ट चौरस किलोमीटर इतकं आहे. कारंजा सोहळ काळवीट अभयारण्य हे अकोला जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ अठरा पॉईंट तीन चौरस किलोमीटर इतकं आहे. पुढचं जे अभयारण्य आहे ते कर्नाळा फोर्ट पक्षी अभयारण्य हे रायगड जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ बारा चौरस किलोमीटर इतकं आहे. त्यानंतरचं जे अभयारण्य आहे ते आहे काटेपूर्णा अभयारण्य, हे अकोला जिल्ह्यामध्ये येते. तसेच याचं क्षेत्रफळ जे आहे ते त्र्याहत्तर पॉईंट सहा चौरस किलोमीटर इतकं आहे. कोयना अभयारण्य हे सातारा जिल्ह्यातील एक महत्वाचे अभयारण्य असून याचं क्षेत्रफळ हे चारशे तेवीस पॉईंट पाच चौरस किलोमीटर इतके आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभयारण्यांची संख्या जास्त आहे, मात्र तुम्हाला याचा जिल्हा व क्षेत्रफळ हे लक्षात ठेवावं लागणार आहे. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार तुम्ही पाहिला की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणजे वारंवार पाहिल्यानंतर हे जिल्हे व अभयारण्य जवळपास तुमच्या लक्षात राहतील आणि याच्यावरती किमान एक प्रश्न हा असतोच, म्हणजे या एका व्हिडिओवरती तुमचा एक प्रश्न हमखास होऊन जाईल. चला बघूया पुढचे अभयारण्य. त्याच्यामध्ये आहे लोणार अभयारण्य, जिल्हा आहे बुलढाणा, क्षेत्रफळ आहे तीन पॉईंट आठ चौरस किलोमीटर. पुढचा आहे मालवण सागरी अभयारण्य, त्याचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, त्याचं क्षेत्रफळ आहे एकोणतीस पॉईंट एक चौरस किलोमीटर. पुढे आहे मयुरेश्वर सुपे अभयारण्य, हे पुणे जिल्ह्यातील असून याचं क्षेत्रफळ पाच पॉईंट एक चौरस किलोमीटर इतकं आहे. मेळघाट अभयारण्य याचा जिल्हा अमरावती असून याचं क्षेत्रफळ सातशे अठ्ठ्याऐंशी चौरस किलोमीटर इतकं आहे. नायगाव मयूर अभयारण्य याचा जिल्हा बीड जिल्हा असून याचं क्षेत्रफळ एकोणतीस पॉईंट नऊ चौरस किलोमीटर इतकं आहे. नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य याचा जिल्हा हा नाशिक असून याचं क्षेत्रफळ जवळपास शंभर चौरस किलोमीटर इतकं आहे. पुढचे अभयारण्य आहेत नरनाळा अभयारण्य, जे अकोला जिल्ह्यामध्ये येतं, त्याचं क्षेत्रफळ बारा पॉईंट तीन चौरस किलोमीटर इतकं आहे. त्यानंतर नागझिरा अभयारण्य भंडारा जिल्ह्यातील आहे, त्याचं क्षेत्रफळ एकशे बावन्न पॉईंट आठ चौरस किलोमीटर इतकं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पैनगंगा अभयारण्य, त्याचं क्षेत्रफळ चारशे चोवीस पॉईंट आठ चौरस किलोमीटर इतकं आहे. रायगड जिल्ह्यातील फणसाड अभयारण्य फणसाड अभयारण्य याचं क्षेत्रफळ एकोणसत्तर पॉईंट सात चौरस किलोमीटर इतकं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील फेमस, त्याचप्रमाणे ज्याला पर्यटन क्षेत्र म्हणून आपण ओळखतो, राधानगरी अभयारण्य याचं क्षेत्रफळ तीनशे एक्कावन्न पॉईंट सोळा चौरस किलोमीटर इतकं आहे. सांगली जिल्ह्यातील सागरेश्वर अभयारण्य, जिथं आपल्याला हरिण व काळवीट पाहायला मिळते असे सागरेश्वर, त्याच्या शेजारीच सागरेश्वराचं मंदिर आहे, हे अभयारण्य याचं क्षेत्रफळ दहा पॉईंट आठ चौरस किलोमीटर इतकं आहे. या व्यतिरिक्त तानसा अभयारण्य ठाणे जिल्ह्यातील, यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर, ठाणे जिल्ह्यातील तुंगारेश्वर अभयारण्य, अमरावती जिल्ह्यातील वान अभयारण्य, जळगाव जिल्ह्यातील यावल अभयारण्य व उस्मानाबाद जिल्ह्यातील येडशी रामलिंग घाट अभयारण्य. या समोरच आपल्याला क्षेत्रफळ सुद्धा लिहिलेले आहे, ते नीट लक्षात घ्या. आपल्याला क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात जास्त सर्वात कमी अभयारण्य हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कॉमेंट करा की आतापर्यंत जी आम्ही अभयारण्य तुम्हाला सांगितली त्याच्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्रफळाचं अभयारण्य कोणतं व सर्वात कमी क्षेत्रफळाचं अभयारण्य कोणतं, प्रत्येकाची कॉमेंट आली पाहिजे. ओके, पुढचं जे अभयारण्य आहे ते नागपूर जिल्ह्यातील मानसिंगदेव अभयारण्य, गोंदिया भंडारा जिल्ह्यातील नवीन नागझिरा अभयारण्य, गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव अभयारण्य, नागपूर जिल्ह्यातील नवीन बोर अभयारण्य, उस्मानाबाद जिल्ह्यातील नवीन माळढोक पक्षी अभयारण्य, याचं क्षेत्रफळ नीट स्क्रीनवरती पहा. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील बोरगड संवर्धन राखीव क्षेत्र म्हणून ह्याची सुद्धा एक अभयारण्यामध्ये नोंद होते, त्याचं क्षेत्रफळ तीन पॉईंट चार चौरस किलोमीटर इतकं आहे. पुढची जी आहेत अतिशय थोडी राहिलेली आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा नक्की. नागपूर भंडारा जिल्ह्यातील उमरेड करंडला अभयारण्य, गडचिरोली जिल्ह्यातील कोलामार्का संवर्धन राखीव अभयारण्य, पुणे जिल्ह्यातील ताम्हिणी अभयारण्य, भंडारा जिल्ह्यातील कोका अभयारण्य, जळगावमधील मुक्ता भवानी अभयारण्य व वर्धा जिल्ह्यातील न्यू बोर विस्तारित अभयारण्य. तुम्हाला स्क्रीनवरती महाराष्ट्रातील सर्व अभयारण्य दिसत आहेत. अभयारण्यांची संख्या जास्त असली तरी विद्यार्थी मित्रांनो, हा टॉपिक तुमचा जर व्यवस्थित झाला तर तुमचा एक मार्क पूर्ण पक्का झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पुढचे जे आहे ते अभयारण्य हे आपली शेवटची स्क्रीन आहे. याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील मामडापूर संवर्धन राखीव अभयारण्य याचं क्षेत्रफळ चौपन्न चौरस किलोमीटर इतकं आहे. तसेच गड गडचिरोलीतील प्राणहिता अभयारण्य हे सुद्धा एक महत्वाचं अभयारण्य आहे. तसेच रायगड पुणे जिल्ह्यातील सुधागड अभयारण्य हे जे सीमेवरती आहे त्याचं क्षेत्रफळ सत्याहत्तर पॉईंट एक चौरस किलोमीटर इतकं आहे. यवतमाळ हिंगोली येथील इसापूर अभयारण्य याचं क्षेत्रफळ सदतीस पॉईंट आठ चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे मी तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती ही जी काही अभयारण्य, जिल्हा व क्षेत्रफळ हे तुम्हाला लक्षात ठेवावे लागणार आहेत. तसेच हे व्हिडिओ ज्यावेळी तुम्ही पाहत आहात त्यावेळी जिल्हा, जिल्ह्याच्या मधलं अभयारण्य व त्या अभयारण्याचं क्षेत्रफळ यावरती हमखास प्रश्न येतो. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती संकलित करण्याकरता आमचा खूप वेळ गेलेला असतो, यामागे प्रचंड कष्ट असतात. यासारखे अनेक व्हिडिओ तुमच्या करता आम्ही घेऊन येत असतो. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. यासारखे अनेक व्हिडिओ तुमच्याकरता आम्ही घेऊन येत आहोत. धन्यवाद.